स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची सेवा बघणार आहोत. आता उद्यापासून मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आपले सुरू होत आहे. आपण महालक्ष्मीची सेवा होईल तेवढी आपण करणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला का नाही आवडणार अजून काही सेवा जर का त्या त्यामध्ये ॲड झाल्या, त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ॲड झाल्या तर आपण नक्कीच त्या गोष्टी कराव्या. तर तुम्हाला एक खूप प्रभावी सेवा मी सांगणार आहे. ही सेवा ह्या मार्गशीर्ष महिन्यात अगदी रोजही तुम्ही केली तरीही तुम्हाला बघावे तसे म्हणजे अगदी तुम्हाला वाटणार नाही असे रिझल्ट्स तुमच्या आयुष्यात येतील. तुम्हाला खूप साधी सोपी सेवा करायची आहे, तुम्हाला काही करायचं नाही आहे. तुमचे जे नॉर्मल गुरुवार आहेत बघा, तुम्ही आजपासून सुद्धा ही सेवा करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारपासून जरी केली किंवा तुम्हाला वाटत असेल फक्त गुरुवार गुरुवार गुरुवारही करू शकता किंवा फक्त शुक्रवार शुक्रवारही करू शकता किंवा रोजही करू शकता किंवा पाच अकरा असंही करू शकता. म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे संकल्पयुक्त सेवा करायची असेल तरीही तुम्ही करू शकता. आता करायचं काय आहे आपल्याला, तर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा खूप आवडते. कुंकुमार्चनची सेवा तिला का आवडते का, तर त्यावर ती ते जे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र हे देवीचं आसन आहे, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्यावर जी आपण सेवा करतो त्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात आर्थिक भरभराट होते. आणि तुम्हाला जर का तुमच्या घरात आर्थिक भरभराट हवी असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा ह्या मार्गशीर्ष महिन्यात चुकवू नका. करायचं काय आहे आपल्याला, तर तुमच्याकडे जे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, तुमच्या घरात कमळगट्ट्याची माळ असेल तर ती माळ घ्यायची आहे, माळीवर जप करायचा आहे. मा माता लक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा, कमलात्मक मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे आणि त्याचबरोबर श्रीसूक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र एकशे आठ माळी करता करता बघा, तुम्ही जर का कमलात्मक मंत्र घेतला किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र दोन्ही दोन्ही घ्यायला हवे, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कमलात्मक मंत्र. तुम्हाला कुंकुमार्चन सेवा म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र आणि श्रीसूक्त या तिन्हीचं पठण करताना तुम्हाला जे आहे ते कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टकमची सुद्धा वेगळी सेवा आहे, ती सेवा आवर्जून करावी. याचा व्हिडिओ वेगळा लवकरच येईल, त्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की महालक्ष्मी अष्टकमचं ती जी सेवा आहे ती कशी करायला हवी आपण. तर तुम्ही बघा, सोळा वेळा श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे, ओ लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. या चार गोष्टी फक्त तुम्हाला करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, श्रीसूक्त सोळा वेळा आणि अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा हे म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. या सेवेला शक्यतो एक तास लागेल, पण ही एक तासाची सेवा तुमचं आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी बदलून टाकेल, मी तुम्हाला खरं सांगते. आणि बघा, तुम्ही म्हणाल गुरुवारी खूप गडबड होईल, सगळ्या गोष्टी होईल, तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी ही सेवा केली, शुक्रवार हा वारच महालक्ष्मीचा असतो, तर महालक्ष्मी साठी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी जर काही सेवा केली तर अतिउत्तम तुम्हाला ती सेवा करायची आहे. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या सेवा तुम्ही तुमच्या आयुष्यात करत राहिल्या तर त्याचे भरपूर मोठे असे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात आणि साध्या सोप्या गोष्टी करून आपल्या आयुष्यातले जे आडेवेडे असतात ते निघून जातात. त्यामुळे गोष्टी छोट्या करा, साध्या करा, पण आवर्जून आनंदाने मनाप्रमाणे करा, तुम्हाला खरंच त्याचे खूप लाभ होतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. परत एकदा सांगते, तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र एकशे आठ वेळा, दोन्हीही एकशे आठ वेळा, श्रीसूक्त सोळा वेळा आणि महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा. तुम्हाला म्हणायचं नसेल किंवा तुम्हाला अडचण येत असेल, तुम्ही यूट्यूबला लावून व्हिडिओ लावून डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यावर मग ते लावा, कारण मध्येच ॲड्स लागतात तर ते आपला खंड पडतो, त्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. तर बघा, तुमची इच्छा, श्रद्धा, भक्ती भावनेने आपण ज्या गोष्टी करतो त्या फलित होतात, ह्याची शंभर टक्के गॅरंटी मी सांगते तुम्हाला. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.